वकील राजकुमारी. एका दूरच्या राज्यात डोरोथी नावाची राजकुमारी तिच्या राजवाड्यात राहत होती. पण तिला राजकुमारी असल्यासारखं वाटत नव्हते. ती इतर राजघराण्यातील लोकांपेक्षा वेगळी होती आणि राजवाड्याच्या भिंतीपलीकडे असलेल्या जगाचे स्वप्न पाहत होती.
राजकुमारी, महाराजांनी तुम्हाला वकिलीचा अभ्यास करण्याची परवानगी दिली, पण राजवाड्याबाहेर पडून सराव नाही करू देणार.
राजकुमारीने वकील बनण्याचा निर्धार केला होता. आता तिचे शिक्षण पूर्ण झाल्याने तिला एका गजबजलेल्या शहरात सराव करण्याची इच्छा होती. पण हे इतके सोपे नव्हते.
बाबा, मी शहरात जाऊन वकिलीचा सराव करायला आता तयार आहे. ज्यांना गरज आहे त्यांना मी मदत करेन.
तुला शिकायचं होतं म्हणून मी तुला ते करू दिलं, पण आता खूप झालं. राजकुमारी ही राजवाड्यात राहते, सामान्य लोकांशी कोर्टमध्ये वाद घालत नाही.
मला तिथे राहायला आवडेल जिथे माझा उपयोग होईल. मी आपल्या राज्याची सेवा इतर कुणीही करणार नाही अशा प्रकारे करू शकते.
बस झालं, आणखी चर्चा नाही. तू एका अशक्य अशा स्वप्नाचा पाठलाग करतेस. शाही लोक असे न्यायालयांमध्ये काम करत नाहीत. डोरोथीला माहीत होतं की तिचा दृढ निश्चय तिला कधीही अपयशी होऊ देणार नाही. ती दुखावली गेली असली तरी ती हार मानणाऱ्यातली नव्हती. पण लवकरच डोरोथीच्या समस्येपेक्षा मोठी समस्या उभी राहणार होती. आम्ही तुम्हाला काय मदत करू शकतो? तुम्ही पर्यटक आहात का?
<laughs> मला ओळखण्यात तुम्ही चूक करूच शकता. खरं काय ते तुम्हाला कसं माहीत असेल? महाराज, सांगण्यात वाईट वाटतंय, पण मी आपल्याला अस्वस्थ करणारी बातमी घेऊन आलोय. तुम्ही ज्याला घर म्हणता, ही जमीन माझ्या मालकीची आहे.
काय? हे काय बोलतात?
पण हे आहे तरी कोण आणि हे काय बोलतात?
असं कसं काय शक्य आहे? त्यांच्या मालकीची जमीन?
नाही नाही.
काय तुझे डोके ठिकाणावर आहे का?
माझ्याकडे पुरावे आहेत. ही जमीन शतकानुशतके माझ्या कुटुंबाची आहे. माझे वडील नुकतेच देवाघरी गेले आणि मला त्यांच्या कपाटात ही कागदपत्रे सापडली. माझ्यावर विश्वास ठेवा, मला तुमच्यासारखंच आश्चर्य वाटलं, पण सत्य स्पष्ट आहे. जे माझं आहे ते मी घ्यायला आलोय.
हे अशक्य आहे.
बाबा, ही कागदपत्र योग्य आहेत.
वा, लवकर झालं हे. <clears throat> म्हणजे अर्थातच ते आहेत. तुम्ही याला शाही कोर्टात आव्हान देऊ शकता, पण प्रामाणिकपणे सांगायचं तर त्यासाठी कोणाकडे वेळ आहे? आपल्यासारखे राजशाही लोक दुसरीकडे जाऊन आपला महाल उभा करू शकतील. हा, मला समजतं की हे किती त्रासदायक आहे. मी तुम्हाला जागा सोडण्यासाठी छत्तीस तास देईन. मला माहीत आहे की तुम्ही हे शांततेने सोडवाल.
हम्म, मला त्या राजकुमारीवर लक्ष ठेवावं लागेल.
महाराज ती जमीन सोडण्यास तयार होते. त्यांच्यासाठी हा फक्त जमिनीचा एक छोटासा तुकडा होता. वाईट वाटण्यासारखे काहीही नव्हते.
हे आपलं घर आहे बाबा, आपण ते नाही सोडू शकत. या मिस्टर मलाचिनबद्दल मला काहीतरी संशयास्पद वाटतंय. त्याने बरोबर वेळ साधलीये.
त्याचा दावा पक्का आहे डोरोथी. कागदपत्र योग्य आहेत आणि रॉयल काउन्सिलचा सल्ला शांत राहण्याचा आहे. आपण ही गोष्ट सार्वजनिक न करता शांतपणे यातून मार्ग काढू शकतो. पण डोरोथीच्या अंतर्मनाने तिला काहीतरी सांगितलं. लोकांचे रक्षण करण्यासाठी तिचे कायदेशीर प्रशिक्षण वापरण्याची हीच ती वेळ होती. अनेक वेळा विनवण्या करून, मागे लागून लागून शेवटी राजाने डोरोथीला रॉयल काउन्सिलमध्ये सामील करण्याचे मान्य केले. लवकरच तो दिवस उजाडला जेव्हा राजकुमारी डोरोथी मिस्टर मलाचीच्या धक्कादायक दाव्याला सामोरी जाणार होती. उभे रहा.
न्यायाधीश महोदय, शाही जमिनीवर माझ्या अशिलांचा दावा सिद्ध करणारी ही कागदपत्रे आहेत आणि मी रॉयल काउन्सिललाही याच कागदपत्रांची एक प्रत दिली आहे.
अरे, ही कागदपत्र राजवाड्यात पाहिलेल्या कागदपत्रांपेक्षा वेगळी आहेत.
कागदपत्र तर अगदीच योग्य आहेत. मग ही केस सुरू का ठेवायची? तुम्ही ही जमीन सोडून द्या.
अरे पण हे कसं शक्य आहे?
काय? असं कसं शक्य?
असं नाही होणार.
नाही नाही नाही, हे बरोबर नाहीये.
हे चुकीचं आहे. लाटा कुठे जाईल?
कागदपत्र बनावट आहेत न्यायाधीश महोदय. मी खटला सुरू ठेवावा अशी विनंती करते.
हा गंभीर आरोप आहे. तुम्ही एक राजकुमारी आहात म्हणून आम्ही तुम्हाला रॉयल कोर्टाचा वेळ वाया घालवण्याची परवानगी देऊ शकत नाही.
मी एक वकील म्हणून बोलतेय न्यायाधीश महोदय, राजकुमारी म्हणून नाही.
मग ठीक आहे, पण यातून काही सिद्ध झालं पाहिजे. उद्याची तारीख.
नंतर त्या रात्री
माझं नाव पॉक आहे आणि मी एक परी आहे. मी अनेक पिढ्यांपासून तुझ्या कुटुंबावर लक्ष ठेवून आहे. मी तुला मदत करण्यासाठी आले आहे.
अनेक पिढ्यांपासून? मला कोणीही सांगितलं नाही.
अरे, आम्ही ते असं जाहीर करत नाही. ते रक्षकांचे नियम आहेत. पण तू का रडत होतीस, मला सांगशील का?
माझे वडील माझ्याशी बोलत नाहीयेत. आज मी त्यांना दुखावलंय.
तू जराशी वेडी आहेस का गं? आज तर तू कमालच केलीस.
पण ही केस जिंकण्यासाठी तुला थोडी जास्त मेहनत करावी लागेल. पगचे मॅजिक तुझ्या मदतीसाठी तयार आहेत. आपण त्या दुष्ट जादूगाराला दाखवून देऊ.
काय? जादूगार? कोण जादूगार?
तुला तर यातलं काहीच कळत नाही. महाराज, न्यायाधीश आणि काउन्सिल ही जमीन इतक्या सहजासहजी सोडायला का तयार झाले याचे तुला आश्चर्य नाही वाटले का? अगं तो मलाची, तो जादूचा वापर करतोय. तो जादूगार आत्ताच या राज्यात आलाय आणि तो आपल्या जादुई जमिनीच्या मागे आहे. पण त्याची जादू तुझ्यावर चालत नाही.
थांब, काय? आपली जादुई जमीन?
ओह, सांगण्यासारखं खूप काही आहे, पण मला रडायला येतंय. ओके, पहिलं हे बघूया. तुझं बरोबर आहे, कागदपत्रे बनावट आहेत. याचा अर्थ साक्षीदार मिस्टर विलिस खोटं बोलत होता. तू त्याला बोलतं कर आणि मी खरी कागदपत्रे शोधून आणते. ते नक्कीच इथेच कुठेतरी असतील.
वाव, हे समजून घ्यायला जरा अवघड आहे. पण मला माहीत होतं मलाचीबद्दलचं माझं मत बरोबर आहे. चल त्याला धडा शिकवूया.
हो ठीक आहे, आता आपण उद्या भेटूया चॅम्प. आता तुझी वकिली दाखव.
वकिली दाखव.
दुसऱ्या दिवशी सकाळी डोरोथी कोर्ट रूममध्ये गेली. ती आत्मविश्वासाने भारलेली होती. उभे रहा.
मिस्टर विलिस, तर तुम्ही मिस्टर मलाचींना गुरुवारी सकाळी त्यांच्या वडिलांच्या ऑफिसमध्येही कागदपत्र शोधताना पाहिलं, बरोबर? त्यावेळी सकाळचे नऊ वाजले होते.
हो.
पण तुमचा कुत्रा त्या दिवशी सकाळी जखमी झाला होता, नाही का? डॉक्टरांच्या रजिस्टरमधल्या नोंदीनुसार तुम्ही तुमच्या कुत्र्याला त्या दिवशी सकाळी साडेनऊ वाजता डॉक्टरांकडे नेलं होतं. म्हणजे तुम्ही तुमच्या पत्नी मिसेस विलिसशी खोटं बोललात? तुमची इच्छा असेल तर मी त्यांना बोलवू शकते.
नाही, ती तिला या सगळ्यात अडकवू नका. हो, मी माझ्या कुत्र्याला डॉक्टरांकडे नेले होते.
पण क्लिनिक मिस्टर मलाचींच्या ऑफिसपासून सुमारे तीन तासांच्या अंतरावर शहरापलीकडे, त्यामुळे तुम्हाला सहा तास जाऊन येऊन लागले असतील. तुम्ही एकाच वेळी दोन ठिकाणी कसे उपस्थित होतात?
मला बरं वाटत नाहीये, मी घरी जाऊ का? तेवढ्यात कोर्ट रूमच्या काचेवर टकटक झाली. सगळ्यांनी आजूबाजूला पाहिलं, पण ती कुठून आली हे कोणालाच समजत नव्हतं. पण डोरोथीला माहीत होतं की ती पक होती.
न्यायाधीश महोदय, मी छोट्या ब्रेकसाठी विनंती करते.
तुझा काहीही उपयोग नाहीये.
हे बघा, आम्ही आमचे सर्व प्रयत्न करतोय, पण ती खूपच हुशार आहे.
माझी जादू का चालत नाहीये तिच्यावर? मिस डोरोथी, तुम्हाला आणखी काही पुरावे सादर करायचे आहेत का?
माननीय न्यायाधीश, परवानगी असल्यास साक्षीदार खोटं बोलला याचा अर्थ असा नाही की माझे अशील प्रामाणिक नाहीत. कागदपत्रे योग्य आहेत आणि मिस डोरोथी खोट्या गोष्टी सिद्ध करण्यात अयशस्वी ठरल्या आहेत.
माननीय न्यायाधीश महोदय, मी शाही जमिनीची खरी कागदपत्र आपल्या समोर आणू इच्छिते.
काय?
काय?
ही
काय म्हणजे ही
खरी कागदपत्र?
काय बोलते? खरं की काय?
बनावट कागदपत्र आहेत का?
अरे बापरे, असं कसं शक्य आहे?
म्हणजे ही खोटी कागदपत्र होती?
खोट. माझी कागदपत्र खरी आहेत, ही खोटी कागदपत्र आहेत.
न्यायाधीश महोदय, कृपया या कागदपत्रांवरील सील तपासा. मिस्टर मलाची यांनी दावा केलाय की ती अनेक वर्षांपूर्वीची आहेत. तरीही त्यांनी एका महत्त्वपूर्ण गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. खोटेपणा टाळण्यासाठी रॉयल सील दरवर्षी बदललं जातं. त्यांच्याकडच्या कागदपत्रांवरील सील चालू वर्षाचं आहे, जे पूर्वी कधीही अस्तित्वातच नव्हतं.
काय?
बरोबर आहे, खरंच आहे.
बोलतेय? हे खरं होतं का?
ही किती हुशार आहे.
मी माझ्या कागदपत्रांवरील रॉयल सीलची सत्यता पडताळण्यासाठी मी ट्रेजरी रेकॉर्ड सादर करू इच्छिते. सत्य आता या न्यायालयासमोर येणार आहे.
हम्म मिस्टर मलाची, खरं तर कागदपत्रे कधीच खोटं बोलत नाहीत.
मलाचीला आश्चर्य वाटलं, त्याच्या अंगठीची जादू काम का करत नव्हती?
आदेश थोड्याच वेळात दिला जाईल.
ओह, इतकी सुंदर सकाळ याआधी कधीच झाली नव्हती.
मला नाही वाटत राजकुमारी डोरोथी. का मग मी तुम्हाला असं म्हणू, काउन्सिलर डोरोथी?
<laughs>
तुला माहितीये, मी माझं आयुष्य हाच विचार करून जगत राहिलो की तुझ्यासाठी काय योग्य आहे, जसं मी जमिनीसाठी ठरवलं. पण आज तू मला दाखवून दिलंस की कायदा नियमांपेक्षा मोठा आहे, तो अधिकारांबद्दल असतो. जसा माझ्याकडे आपल्या जमिनीचं रक्षण करण्याचा अधिकार आहे, तसा तुला तुझा मार्ग निवडण्याचा अधिकार आहे. आता मला समजलं की एखादा राजाही तुझ्यापासून हे हिरावून घेऊ शकत नाही.
Thank you बाबा. मला फक्त बदल घडवून आणायचा होता.
आणि तू ते करून दाखवलंस. मी कल्पना केली होती त्याहीपेक्षा जास्त.
मला आनंदी शेवट खूप आवडतो.
बघ, तुला पाहून मला खूप आनंद झाला. पण मला हे कळलं नाही की मलाचीची जादू न्यायाधीशांवर का चालली नाही.
ओ, ते असं आहे. मलाचीची जादू फक्त त्यांच्यावरच परिणाम करते ज्यांना खात्री नाही. एकदा न्यायाधीशांनी आपल्या कागदपत्रांच्या सत्यतेवर ठामपणे विश्वास ठेवला की जादू त्यांना प्रभावित करू शकली नाही. शिवाय आठवतंय की प्राचीन जादू तुम्ही राहत असलेल्या जमिनीखाली आहे.
कुठे आहे?
तुझ्या आजूबाजूलाच आहे राजकुमारी. आता जा आणि मजेत वकिली कर.
पग बरोबर होती. डोरोथीचा निर्धार तिला चकाकणाऱ्या राजवाड्यातून कोर्टरूममध्ये घेऊन गेला, जिथे तिने गरजू लोकांसाठी काम केले. आणि मिस्टर मलाचीबद्दल बोलायचं तर आयुष्यभर त्याचा विश्वास हलवणारी एक परी त्याच्या मागे होती असं म्हणूया.
हे असं का होतंय?
<laughs>